पुन्हा पहा इकडे, आपण जे हे जे शिकलो आहे हे कशात काय आहे रे हे? ई. मग आपण आता हे काढलं मी, काय आहे? म ई मी. म ई काय होते? बाई त्रिशा, तू काहीतरी म्हणत होती वेगळी. म ई काय होते? म ई मी. म ई. तसंच दीपाली,
सर इथं का इथं का
थांब ना बेटा एक मिनिट, हे बघ ना आपण काय शिकतोय इकडे बा. क ई काय होईल? की. क ई. इतका तुझं बरोबर आहे, इतका लिहिलाय आपण याच्यामध्ये. हा, म ई क ई. तसंच बघा, ल ई ल ई ल ई. तसंच बघा, घ ई घ ई घ ई र ई र ई ब ई ब ई ब ई ब ई. हो, हे सांग बरं. म ई क ई ल ई घ ई र ई ब ई बी. आता पटकन तसं म्हणायचं नाही, पटकन वाचायचं त्याला. मी मी की ली ली घी घी री री बी. मी की ली घी री दर्शे बी. मग याला काय जोडला रे आपण? हा काय जोडला? ठीक आहे.